नमस्कार, मी भारतीय मजदूर संघाचा एक सभासद आहे व महाराष्ट्र जीवन अ, प्राधिकरण या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी आहे. तरी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. पाणी पुरवठा साताऱ्याचा पूर्ण विस्कळीत झालेला आहे व आमच्या न्याय मागण्या गेल्या आम्ही दहा वर्ष झालं कामाला आहे. चार वर्ष झालं आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या न्याय मागण्या सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे द- देत आहे, पाठपुरावा करत आहे व चार वर्षात कोणत्याही प- प्रकारच्या आमच्या न्याय मागण्या मान्य केलेल्या नाही ना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ना सहाय्यक कामगार आयुक्तांनी. तर आम्ही चार वर्षानंतर ना आज कलेक्टर ऑफिस या ठिकाणी उपोषणाला, बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे. तरी आमच्या न्याय मागण्या अशा आहेत की आम्हाला पी एफ, बोनस, पगारवाढ, महागाई भत्ता, I D, E S I, विमा सुरक्षा ह्या सर्व अ, न्याय मागण्या, सामाजिक सुरक्षा ह्या मान्य झाल्या पाहिजेत. अन्यथा हे आंदोलन असेच पुढे चालू राहील व आम्हाला सरकारांना दोषी धरायचं नाहीये, पण आम- परंतु आमच्या न्याय मागण्या मान्य केल्या तर आम्ही हे उपोषण सोडणार आहे.
तुमचं नाव सांगा.
मी राजेंद्र काळे, भारतीय मजदूर संघ सातारा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे माझ्याकडे. त्याकडे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये पाणी पुरवठा करणारे कर्मचारी आहेत. सर्व कंत्राटी पद्धतीने काम करतात. जे कामगार कायदे लागू करावेत यांना सगळे, यासाठी आपलं हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आपण यापूर्वी सुमारे दीड दोन वर्ष झालं आपण त्याच्याकडे फॉलोअप घेतोय, परंतु ते कुठल्या गोष्टीला दाद देत नाही, टाकत आहे. त्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला हे मुदत धरणे आंदोलन करण्याचा प्रसंग आमच्यावर आलेला आहे. ते मजदूर संघ ही देशातील क्रमांक एकची संघटना आहे. एक जबाबदार संघटना म्हणून आम्ही आतापर्यंत सर्व गोष्टी सहन केल्या, शांततेत सगळं केलं, परंतु कुठल्याही गोष्टीला दाद न दिल्यामुळं मी आता या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. ते प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या सगळ्यांना बोनस मिळाला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड आणि ई एस I चा लाभ सगळ्यांना मिळाला पाहिजे. गेले एक वर्षभर आमचे पगारातून का कपात होते प्रॉव्हिडंट फंडाची आणि ई एस आयची, तर त्यांनी कार्ड न मिळाल्यामुळं आम्हाला त्याचा कुठलाही लाभ मिळत नाही आहे. त्यामुळं हे सर्व गोष्टी आम्हाला त्यांनी क्लिअर करून द्याव्या.
बोनसचा विषय आहे, ओव्हर टाईम करायला लावतात, ओव्हर टाईमचे पैसे देत नाहीत कायद्याप्रमाणे, तुटपुंजी रक्कम दिली जाते ओव्हर टाईमच्या नावाखाली. या सर्व गोष्टी तुम्ही प्राधिकरणाने आम्हाला द्याव्यात. प्राधिकरण त्यांची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरवर झटकते, परंतु प्राधिकरण हे विसरते की कॉन्ट्रॅक्टरनं जर का कामगारांना सुविधा दिल्या नाही तर त्याची मुख्य नियोक्ता म्हणून प्राधिकरणाची ही जबाबदारी आहे की कर्मचाऱ्यांना सर्व सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. महाराष्ट्र शासनाने नुकतंच एक सर्क्युलर काढून, एक गव्हर्नमेंटचा जी आर काढून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना P F, E S I ते सगळे दिले पाहिजे असं स्पष्ट सूचना दिलेलं असून सुद्धा सरकारी डिपार्टमेंट असलेलं महाराष्ट्र जीवन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, याचाच आम्हाला खेद वाटत. धन्यवाद.